नमस्कार. माझा आवाज येतोय मागे? ठिकाणी तुम्ही सगळे बसलेले आहात आणि बराच वेळचे बसलेले आहे असं सरांच्या आधीच्या बोलण्यातून खाली आम्ही जेव्हा भेटलो किंवा सरांनी मध्ये दोन तीनदा कॉल केले मी रस्त्यात असताना, तर त्यावरून असं जाणवते की आता हळूहळू पोटामधले कावळे आपले ओरडायला लागलेले आहेत. नाही? हां, त्यामुळे आता किती सर बोलतील यापेक्षा आता काय मिळेल याच्याकडे आपलं जास्त लक्ष राहतं. तर सरांनी आता एक चांगला प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि मी शक्य तेवढ्या कमी वेळात तुमची या सगळ्या ह्याच्यातनं सुटका करणार आहे. मला ॲक्च्युली तुमच्याकडनं अनुभव ऐकायचे होते. या ठिकाणी तुम्ही सगळे जे बसलेले आहे त्यापैकी दहावीवाले कोण कोण होते दहावीत यावेळेस? आणि सगळेच जण पास झाले असतील 101% सगळेजण. बारावीला कोण कोण होते? बारावीलाही होते. 3 आणि 2 5. मागे मुलांपैकी नाही, ते सगळे दहावीत होते का? अच्छा, एकच होते. तर तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन की तुम्ही पास झाले चांगल्या प्रकारे. प्लस आता तुमच्या काही लोकांच्या आता परीक्षा येऊ घातलेल्या आहे असं सरांच्या बोलण्यातनं दिसतंय. MSCITच्या परीक्षा आता 10 तारखेला आणि टायपिंगच्याही परीक्षा लवकरच आयोजित होणार आहेत. काही लोक या व्यतिरिक्त कोणी अकाउंटिंग किंवा इतर कोर्सेसही करत आहेत असं मला सरांच्या बोलण्यातनं जाणवतं. तर तुमच्यापैकी MSCITला कोण कोण होतं?
हात वर करा.
करा बरं हात. तेवढं एनर्जी असेल अजून तुमच्यामध्ये की हात वर करू शकतो आपण, आहे ना? हां. तर या पूर्ण काळामध्ये जेव्हा तुम्ही MSCIT join केलं तिथपासून तर तुमचा जो एज्युकेशनलचा प्रवास आहे, एज्युकेशनचा एज्युकेशनलमधला प्रवास, तो माझ्यासमोर नाही सांगितला तरी सरांना तुम्ही नक्की तुमचा फीडबॅक द्यावा. आणि समोर येऊन बोलायची तुम्हाला एक संधी आली होती आणि संधीचं सोनं करण्याचा चान्स तुम्ही एक हुकवला आहे असं मला वाटतं. पण मी गेल्यानंतर जर का तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही नक्की बोला, पण तुमच्या मनोगत जे आहे तुमचंही सरांपर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे. म्हणजे सरांना जे काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या पूर्ण होतीलच पुढच्या काळात. तर आता तुम्ही पुढे फ्युचरमध्ये प्लॅनिंग सुरू केलं असेल की आता आपण 10वी झालोय आणि आता 12वी, 11वी, 12वीसाठी पुढे जाणार. सोबत सोबत सरांनी एक शब्द नेहमी नेहमी वापरलाय आणि त्यांनी एक कुत्र्याची गोष्टही सांगितली. आठवते का कुत्र्याची गोष्ट?
कोणता शब्द सरांनी वापरला की त्या कुत्र्याला ते शिकवलं जातं? तो जो सैनिक शिकवतो, स्किल शिकवतो. स्किलचा अर्थ मराठीमध्ये माहिती आहे? कौशल्य. आणि असं कौशल्य तुम्ही आता या ठिकाणी आत्मसात केलेलं आहे ऑलरेडी. असा प्रत्येकाने आपला प्रतीक बाहेर काढावा आणि प्रत्येकाला अशी संधी मिळावी की सरांनी इथे त्याला समोर बोलवून त्याचा सत्कार करावा. प्रत्येकाने एक स्वप्न बाळगायला पाहिजे की ज्यातमधनं आपण स्वतःला कुठेतरी वेगळ्या विश्वात किंवा वेगळ्या ठिकाणी पाहावं. एक आदर्श आपल्या सगळ्यांसमोर असावा आणि ते बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत असतीलही. या ठिकाणी जे सरांनी फोटो ठेवलेले आहेत, तर त्यांचाही आपण आदर्श घेऊ शकतो की त्यांनी कुठल्या कठीण परिस्थितीतून आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आवश्यक होत्या आणि आपल्यासोबतच आपल्या समाजाचं भलं, आपल्या देशाचं भलं करण्याचं काम या लोकांनी केलं, म्हणून त्यांचे फोटो या ठिकाणी आहेत. आपण त्या लेवलला तर काही जाऊ शकणार नाही, परंतु काही प्रमाणात का होईना आपण प्रयत्न करायला पाहिजेत. सरांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून तुमच्या सगळ्यांमध्ये स्किल्स जागृत करणे, कौशल्य विकसित करण्याचं काम मागच्या 2-3 महिन्यापासून केलेलं आहे. आणि ते स्किल कुठले होते ते तुम्ही स्वतः ओळखायला पाहिजे की मला आता ही या 2 महिन्यामध्ये ही गोष्ट शिकायला मिळालेली आहे. तर मला असं वाटतंय की त्यातनं आपण मग आपलं पुढचं भविष्य घडवू शकतो. MKCLचे इतरही वेगवेगळे प्रॉडक्ट असतात आणि ते तुम्हाला या मागच्या 2 महिन्याच्या काळात तिथे पाहायला मिळाले असतील. त्यामध्ये क्लिक कोर्सेस जे आहेत ते तुम्हाला जसं सरांनी आता सांगितलं की काही कोर्सेस आहे आणि सर ते सांगतील. 35 कोर्सेस आतापर्यंत MKCL तर्फे वेगवेगळे स्किल कोर्सेस राबवले जात होते आणि ती संख्या आता लवकरच म्हणजे या मंथच्या मध्येच कधीतरी 265वर जाणार आहे आणि 265 कोर्सेस तुमच्यासाठी अवेलेबल होणार आहे एज्युकेशनल कम्प्युटर सेंटरला. म्हणजे तुम्हाला खूप मोठी अपॉर्च्युनिटी या ठिकाणी सरांच्या माध्यमातून स्किल्स डेव्हलप करण्याकरता मिळणार आहे. या 265 कोर्सेसमध्ये आतापर्यंतचे जे कोर्सेस होते ते सगळे 3 महिन्याचे ड्युरेशनचे किंवा 120 तासाचे होते. आता कोर्सेस हे 30 तासाचे, 60 तासाचे, 90 तासाचे असे सुद्धा येणार आहे. तर मला असं वाटतंय की प्रत्येकाने आपलं एज्युकेशन, आपलं नॉलेज वाढवणं हे कंटिन्यू सुरू ठेवलं पाहिजे. शिक्षण जो ज्या दिवशी तुम्ही थांबवाल ना त्या दिवशी संपाल किंवा तुम्ही मागे राहाल, तिथून तुमचा विकास थांबून जाईल, तुमचं डेव्हलपमेंट थांबून जाईल. तर मी सुद्धा रोज काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करत असतो. कशाचा शोध लावला होता एडिसनने?
लाईटचा शोध लावला होता. तो 99 वेळा फेल झाला होता, हे तुम्हाला सोबतच त्याच्यासोबत माहीत होतं. आणि ते फेल होणं म्हणजे अनसक्सेस नव्हतं, तर त्यातनं तो शिकला की या पद्धतीने लाईट तयार होऊ शकत नाही. हे असंच आपण आपल्या प्रयोगात करायला पाहिजे. वेगवेगळे AIचे टूल्स येत राहतील, नवनवीन AIचे टूल्स जेव्हा जेव्हा येतील तेव्हा तेव्हा ते करून पाहायचे, त्याच्यात काहीतरी काम करून पाहायचं. पण ते करत असताना काही सेफ्टीचा विचारही ठेवायचा. म्हणजेच आपली माहिती मोठ्या प्रमाणात आपण आपल्या या AI टूल्सला देऊ नये. ती जर का आपण देत गेलो ना, तर हळूहळू तुमच्याबद्दलची सगळी इत्थंभूत माहिती काही अनवॉन्टेड लोकांपर्यंतही पोहोचू शकते. तर आपण सायबर सिक्युरिटी किंवा आपलं जे काय सायबरचा जो काय धोका आहे त्याचा विचार आपण ठेवायला पाहिजे जेव्हा केव्हा आपली माहिती आपण ह्या AI टूल्सला देऊ. तर अशा वेळेस असं एखादं टूल आपण तयार करून आपण आपला ईमेल ID तसा ठेवायचा की त्यातनं खूप माहिती जाणार नाही आणि मग त्या मेल IDतनंच आपण वेगवेगळ्या AIच्या टूल्सला लॉग इन करायचं, ज्याच्यामुळे तुम्ही सेफ राहाल. तर मला असं वाटते की फ्युचरमध्ये हे लक्षात ठेवायचं आहे, त्यातल्या त्यात विशेष करून मुलींनी, मुलांनी पण तेवढंच लक्ष देणं गरजेचं आहे, कारण मुलांनाही मोठ्या प्रमाणात अशा सायबरच्या जाळ्यात अडकलेलं आम्ही पाहिलेलं आहे आणि हळूहळू ते प्रकार आपल्या भागातही वळायला लागलेले आहेत. म्हणजे आधी फक्त पुण्या मुंबईचेच लोक त्यात अडकायचे, कारण आपण त्या टूल्सपर्यंत गेलो नव्हतो. आता आपण ते टूल्स वापरायला लागलेलो आहे. तर अशा वेळेस सायबर सुरक्षा ही तेवढीच महत्त्वाची आहे. मगाशी श्रीतेश सरांनी एक उल्लेख केला होता की ग्रॅज्युएशनच्या बाबत वेगवेगळ्या डिग्री आहेत. एक डिग्री मलाही सांगायची आहे जी MKCLच्या प्रॉडक्टमध्ये येते, ती म्हणजे आता work based learning, WBL. तुम्ही MBA ऐकलं असेल सगळ्यांनी. MBA कधी करतात? MBA कधी केलं जातं? ग्रॅज्युएशन झाल्यानंतर केलं जातं, कारण ती मास्टर डिग्री आहे. आणि ज्यांना कोणाला पुढे ॲडमिनिस्ट्रेशनशी रिलेटेड काही गोष्टी शिकायच्या आहे, बिझनेसशी रिलेटेड गोष्टी शिकायच्या आहे, ते MBAकडे जातात. त्याच्या वेगवेगळ्या भरपूर मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध असतात. तर अशा संधींना घेण्यासाठी ग्रॅज्युएशन करणं गरजेचं आहे. तर ग्रॅज्युएशनसाठी आपण कुठलीही डिग्री चालते, परंतु जर का आपण त्याचा बेसिक नॉलेज घेण्याचा प्रयत्न केला तर त्यासाठी एक डिग्री आहे, ती आहे BBA. BBAची डिग्री प्लस 3 वर्षाचा कार्याचा अनुभव, एक्सपिरियन्स, ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळेस आपण घेऊ शकतो या MKCLच्या वर्क बेस्ड लर्निंगच्या मार्फत, WBLच्या मार्फत. म्हणजे तुमची डिग्री पण होईल आणि 3 वर्षाचा तुम्हाला अनुभव पण येईल.
तर मला असं वाटते त्यावरही तुम्ही विचार करावा. जे 12वीत आहे विशेष करून, ज्यांचे हात मी मगाशी म्हटलं होतं की हात वर करा बुवा 12वीवाल्यांनी, तर त्यांना ही एक संधी आहे की तुम्ही WBL मार्फत आपला ग्रॅज्युएशन प्लस 3 वर्षाचा अनुभव आणि या 3 वर्षाच्या अनुभवाच्या काळात तुम्हाला अर्निंगही होणार आहे. म्हणजे नुसतं जाऊन काम करणे राहणार नाही, वेगवेगळ्या लोकेशनप्रमाणे तुम्हाला तिथे अर्निंगचे पैसे मोबदला मिळेल. म्हणजे तुम्हाला नोकरीची संधी प्लस तुमची डिग्री अशा दोन्ही गोष्टी त्यातनं साध्य होणार आहे. पुढचा जो कार्यक्रम आहे बुकेचा, तो पार पडला पाहिजे. तर मी इथे थांबतो. तुम्हाला सगळ्यांना पुढच्या करिअरसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि सरांचे धन्यवाद मानतो की त्यांनी मला इथे बोलायची संधी दिली आणि तुम्ही पण इतका वेळ बसून ऐकलं. शेवटी शेवटी बोर झाले, परंतु तुमचेही आभार की तुम्ही आले आणि तुम्ही माझं ऐकलं. धन्यवाद.